अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या नेतृत्वाखाली दहशतवादी पथक जिल्हाभर विविध कारवाई करीत आहे. तरीही काही सराईत गुन्हेगार हे कोठे ना कोठे गुन्हा करण्याच्या उद्देशाने सक्रिय असतात. अशीच एक घटना बुधवार तीन मार्च रोजी गुन्हेगारांना वठणीवर आणण्यासाठी गस्तीवर असताना दहशतवाद विरोधी पथकास विश्वसनीय सूत्रांकडून गोपनीय माहिती मिळाली की अकोला शहरातील भगतवाडी परिसरात वास्तव्यास असलेला अठ्ठेचाळीस वर्षीय सराईत गुन्हेगार हमीद खान राशीद खान हा लक्झरी बस स्टँड परिसरात गंभीर प्रकारचा गुन्हा करण्याच्या उद्देशाने देशी बनावटीची रिव्हॉल्वर सोबत घेऊन जबरी चोरीचा गुन्हा करण्याच्या मनसुब्याने फिरत आहे. ही धक्कादायक माहिती समजताच पंचासक्षम लक्झरी बसस्थानक परिसरात सापळा रचून छापा मारला असता आरोपी हमीद खान राशीद खान वय अठ्ठेचाळीस वर्ष, राहणार भगतवाडी अकोला याच्या पोटाच्या कमरेत उजव्या बाजूला एक देशी बनावटीची रिव्हॉल्वर किंमत दहा हजार रुपये तसेच दोन राऊंड काडतूससह अवैधरित्या विना परवाना बाळगताना आढळून आल्याने ताब्यात घेऊन अटक करण्यात आली. आरोपीच्या विरोधात अकोला शहरातील सिटी कोतवाली पोलीस स्टेशन येथे भारतीय हत्यार कायद्यान्वये कलम तीन पंचवीस व मुंबई पोलीस अधिनियम कलम एकशे पस्तीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांच्या मार्गदर्शनाखाली दहशतवाद विरोधी पथकाने केली आहे. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.